नमस्कार, Max Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे किरण सोनवणे. बाळशास्त्री जांभेकरांनी दर्पण वृत्तपत्र जे सुरू केलं पाक्षिक, त्याचा दिवस हा महाराष्ट्रामध्ये मराठी पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. या पत्रकार दिनाचं औचित्य पाहून Max Maharashtra पत्रकारितेतल्या वेगवेगळ्या पैलूंवरती वेगवेगळे संपादक, विचारवंत, अभ्यासक यांच्याशी बोलतोय की एकूणच पत्रकारितेची स्थिती आणि वास्तव काय आहे हे लोकांपर्यंत पोचावं म्हणून. मी नेहमी पत्रकारितेचं जर समजा विषय निघाला की एक गोष्ट आणि एक शेर म्हटला जायचा, न खिचो सॉरी न खिचो कमान को न तलवार निकालो, जब तोफ मुकाबिल हो तो अखबार निकालो. मला असं वाटतं जो म्हणजे शेर आहे तो खऱ्या पत्रकारितेच्यासाठी अतिशय चपखल होता. पण आता ज्या पद्धतीनं पत्रकारिता चालू आहे त्याला तो लागू होतो का, हा प्रश्न आता विचारण्याची वेळ आलेली. किंबहुना काही वर्षापूर्वी नंदकुमार टेनी म्हणून एक संपादक होते सामनाचे, त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये बोलताना असं म्हणाले होते की पत्रकारांनी आपल्या पत्रकारितेची बूज, त्याचं जे सत्व आहे ते जर राखलं नाही तर येणाऱ्या काळामध्ये स्टेशनवरती आणि बस स्टँडवरती काही बॅनर लागलेले असतात, त्यात एक प्रमुख बॅनर असतो की खिसे कापून पासून सावधान. तसे सॉरी तसे बॅनर पत्रकारांच्या साठी पत्रकारांपासून सावधान असे लागण्याची वेळ येण्याची काळ हा काही दूर नाहीये. पण आत्ताची पत्रकारिता पाहतोय, मला असं वाटतं की त्याने ती पायरी कधीच ओलांडून टाकलेली आहे आणि त्यामुळे या खऱ्या पत्रकारितेचा शोध आणि त्याच्या संदर्भातल्या मूल्यांच्या संदर्भातली चर्चा आणि आजचं वास्तव याविषयी आपण बोलतो आहोत वेगवेगळ्या पत्रकारांशी. आपल्यासोबत जे संपादक देशोन्नतीचे प्रकाश पोहरे सर आपल्यासोबत आहे. पोहरे सरांचा जवळपास नाही म्हटला तर पंचेचाळीस पन्नास वर्षाचा पत्रकारितेचा मोठा कालखंड आहे. त्यांचं स्वतःच सडेतोड बोलणं आणि ती असलेल्या मुद्द्याला भिडणं हे त्या महाराष्ट्राला माहिती आहे. नुकतंच त्यांनी विदर्भाच्या प्रश्नांवरती नागपूर अधिवेशनामध्ये आवाज उठवला. सॉरी, माफ करा. तर या संदर्भात आपण प्रकाश पोहरे सरांशी बोलतो. प्रकाश पोहरे सर, स्वागत तुमचं मॅक्स महाराष्ट्रामध्ये. तुम्ही पत्रकारितेच्या संदर्भात अनेकदा बोलत आलायत आणि त्या संदर्भात बोलत आलेले आहेत. चा जो पत्रकारितेचा पट किंवा जी स्थिती आहे त्याच्याबद्दल तुमचं काय सांगाल तुम्ही?
किरणभाई, आपण ज्याचा सध्या उल्लेख केला की पत्रकारितेसमोरची स्थिती काय आहे, मुळामध्ये आपण काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. पत्रकारितेसमोरची स्थिती म्हणजे त्यामध्ये मला मुद्दाम मराठी पत्रकारितेचा उल्लेख केला पाहिजे इथे, कारण असं आहे की सध्याच्या घडीला बहुतांश शिक्षण जे आहे हे सर्व इंग्रजी माध्यमांच्या शाळांमधून होतं आणि पोरांना मराठी बोलता तर येतं समजा एखाद्या वेळेला, पण ज्याला आपण म्हणतो लिहिणं चांगलं, ते चांगलं मराठी लिहिणारी मुलं किंवा पत्रकार सापडणं हे आजकाल खूप कठीण होत चाललेलं आहे मुळामध्ये.
ओके, हा बोला ना.
तर अशा अवस्थेमध्ये पत्रकारिता करणं किंवा वर्तमानपत्र चालवणं ही फार कठीण दिवसेंदिवस होत चाललेली प्रक्रिया आहे.
हम्म.
ठीक आहे, तंत्रज्ञान मदतीला आलं आजकाल, म्हणजे काय म्हणतो त्याला, जसं पूर्वीच्या काळी आपण बातम्या लिहित होतो, त्याच्यानंतर मग ते आपण पाठवत होतो किंवा टेलिग्रामनी बातम्या वगैरे इमर्जन्सी असल्या ते द्यावं लागलं, तर दिवस गेले. आता मदतीला तंत्रज्ञान आलं, व्हॉट्सॲप आलं आणि त्या व्हॉट्सॲपच्या सोबत इव्हन स्पीच टू टेक्स्ट सुद्धा आलं. त्याच्यामुळे लिहायला लिहायची गरज आहे अशातला उद्देश हे नाही आहे, गरज उरलेली नाही आहे. तुम्ही बोललं ते लिहिले जातं आणि त्याबरोबर प्रकाशितही करण्यासाठी पाठव, हे हे सगळं तंत्रज्ञानाचे बदल झाले. पण इतकं जरी असलं तरी परंतु जो एक शोध पत्रकारिता जी आहे ती दिवसेंदिवस मावळत चाललेली आहे. आणि काय झालंय की एकदा लोकांची पदं बदलली किंवा त्याला मोठेपण दिलं की हातातली लेखणी सुटते असं माझं बरेचदा पाहण्यात आलेलं आहे. मुळामध्ये काय आहे की जो काही संपादक असेल किंवा कोणी असेल तो मुळामध्ये पत्रकार आहे, त्याच्यातली पत्रकारिता मेली नाही पाहिजे एवढं पहिले समजून घ्या.
हा
आजही मी किमान दिवसातून तीन ते चार बातम्या, पाच बातम्या जसं जसं जातो मला काही अटकलं दिसलं.
हा
काल मी लोकसत्तातली बातमी वाचली ती अं, कुठलं अटल सेतूची, त्यावरून लगेच मला आठवलं, मी पटकन फोन घेतला, हे घेतलं आणि लिहायला लागलो, बातमी दिली. तर कसं असतं माहितीये का, त्याच्यामध्ये तुम्हाला बातमी मागची बातमी रस्त्याने चालताना, म्हणजे मला तर कधी कधी असं होतं की किती लिहू किती लिहू अशी परिस्थिती आहे. लोकांना काय लिहू हा प्रश्न असतो, मला किती लिहू हा माझ्यासमोर सातत्याने प्रश्न येतो. त्या पत्रकारिता जर तुमच्या हाडात, रक्तात, मांसात आणि डोक्यात जर असली तर येणारे दिवस पत्रकारितेसाठी काही मरणारे नाही आहेत. फक्त तुम्हाला तो अँगल आणि दृष्टी पाहिजे.
आत्ता जी सगळ्या पत्रकारिता सुरू आहे आणि ज्याच्याबद्दल पत्रकारितेच्या संदर्भात तुम्ही पाहिलं असेल की ग्लोबल इंडेक्स जो असतो तो सुद्धा भारतीय पत्रकारितेचा मोठ्या प्रमाणात ढासाळलेला आहे. म्हणजे एकशे ऐंशी देशांचं ज्यावेळेस परीक्षण केलं गेलं जागतिक स्तरावरती, तर गेल्या वर्षी जो नंबर आपला एकशे पन्नास होता तो आता एकशे एकसष्ट वरती आलाय. त्याच्या अगोदर तो सेहेचाळीसच्या दरम्यान होता, त्याच्या अगोदर तीस म्हणजे एकशे एकशे तीसच्या दरम्यान होता. हा सातत्यानं नंबर जो आहे पत्रकारितेतला इंडेक्स आहे तो ढासाळत एकशे ऐंशी देशांमध्ये एकशे एकसष्टवा नंबर आपला. त्यामुळे आपण पत्रकारितेच्या बॉटम जातो आहेत की काय, एक खराब पत्रकारितेच्या बॉटम जातो आहोत की काय, अशा प्रकारची परिस्थिती ग्लोबली आपल्याला दिसते. भारतीय पत्रकारितेच्या संदर्भात एकूण किंवा मराठी पत्रकारिता जी आपण पाहतो किंवा देशातले पत्रकार, त्याच्याबद्दल काय म्हणणं, ही ढासळण्याची कारणं काय आहे, का ढासळली जात आहे?
काय झालंय, भारतामध्ये जर तुम्ही बघत असाल पर्टिक्युलरली ह्या मागील दहा वर्षामध्ये ज्या पद्धतीने पत्रकारांचा आवाज दाबला जातो किंवा जर पत्रकार आपल्या चुका दाखवत असतील किंवा भ्रष्टाचार उघडा करत असतील तर मग अशा पत्रकारांना कशा पद्धतीने चॅनलमधून किंवा वर्तमानपत्रांमधून काढल्या जातं ते आपण सातत्याने बघत आलो आहोत. आणि आपण असं म्हणणं की आजकाल पत्रकार लिहित नाही असं म्हणणं मी व्यक्तिगतरित्या तरी चुकीचं समजतो. कारण असं आहे की समजा एखाद्या रिपोर्टरनी चांगली बातमी आपल्याला पाठवली, परंतु त्याच्यानंतर ती बातमी छापण्याचं काम कोणाचं आहे, ते बातमी छापण्याचं काम आहे संपादकाचं, मालकाचं. परंतु जर मालकाने मुख्य संपादकाला सांगितलं असेल की आपल्याला पर्टिक्युलर यांच्या विरोधात लिहायचं नाही, या ग्रुपच्या विरोधात, या पॉलिटिकल पार्टीच्या विरोधात लिहायचं नाही किंवा या व्यक्तीच्या विरोधात लिहायचं नाही किंवा ते हे करायचं नाही, तर जरी त्या पत्रकारांनी बातमी जर पाठवली असेल आणि ती जर छापल्याच गेली नाही, तो पत्रकार करणार काय बिचारा? आपण त्याच्यामुळे आता बघत आलो आहोत की वर्तमानपत्रांमध्ये सगळ्या गोष्टी, बऱ्याचशा गोष्टी उमटत नाहीत, लोकांना कळतच नाही की काय चाललंय याच्यामध्ये. जसं तर आता याला कारणीभूत हा जो काही एक राजकीय हस्तक्षेप जो काही वाढला आहे आणि आम्हाला जे काही म्हणजे सोयीचं आहे तेवढाच फक्त वर्तमानपत्रामध्ये किंवा चॅनलमध्ये आलं पाहिजे आणि त्याच्या विरोधात जर काही येत असेल तर मात्र आम्ही त्यांचे गळे घोटू किंवा ती चॅनल बंद करू किंवा त्या पत्रकाराला काढून टाकण्यासाठी मॅनेजमेंटला आम्ही बाध्य करू. मग अशा वेळामध्ये पत्रकार करणार काय? परंतु हे जरी असलं खरं तरी परंतु एक लक्षात घ्या की ज्या ज्या वर्तमानपत्रांनी किंवा चॅनलनी हे केलं ती वर्तमानपत्र हळूहळू बंद झाली किंवा लोकांनी स्वीकारणं बंद केलं. चॅनलचाच विषय जर घेतला ना, मी अगदी अधिकृतरित्या तुम्हाला इथं सांगतो किरणभाई, मी गेल्या जवळपास तीन वर्षापासून कुठलंही नॅशनल चॅलेंज चॅनल पाहिलेलं नाही आहे, कुठलंही नॅशनल चॅनल. आणि आजही चालू केलं तरी आजही तुम्ही बघा ना, चॅनल चालू करा, सगळ्या चॅनलवर एकच विषय, तो म्हणजे रामलल्ला रामलल्ला रामलल्ला. आता कसं आहे की आता हे मला मान्य आहे की बावीस जानेवारीला रामाची प्रतिष्ठापना होणार आहे. मी त्या संदर्भात एक लेख लिहिला की प्रतिष्ठापना म्हणजे काय वगैरे या संदर्भामध्ये. तर आमच्या सुभाष देसाई आहेत आमचे कोल्हापूरचे ज्येष्ठ पत्रकार, त्यांनी एक लेख लिहून पाठवला, खूप छान आहे, ते आपण उद्या जरूर वाचा, तो बहुतेक छापला जाईल. तर सांगायचा मुद्दा असा आहे की हे जे काही चाललं आहे की म्हणजे रामाला घर नव्हतं, ते आता ह्यांनी दिलं आणि त्याच्यामुळे तो जो त्याची मुलाखत घेत होती तो रडला काय, त्याच्यानंतर ते मुलाखत घेणारी ती पोरगी रडली काय, काय झालं हे जे समजून उमजून केल्या जातं आणि ज्या पद्धतीने हे सगळं चाललंय, म्हणजे तुम्ही एकीकडे रामाला देव मानता आणि देवाला स्वतःचं घर मिळवता येत नाही, ते देव ते घर त्याला म्हणजे म्हणजे भाजप पार्टी मिळवून देते, म्हणजे भाजप पार्टी किती मोठी झाली, देवापेक्षा मोठी झाली. तर हे जे काही चाललं आहे आमच्या देशामध्ये, ज्याला आपण आता तुमचा मी तो याचाही शो बघितला अ अशोक राणांच्या सोबतचा, त्याच्यामध्ये खूप छान मुद्दे अशोक राणांनी मांडलेले आहेत. परंतु देशामध्ये काय चाललंय सध्याच्या घडीला, जे काही ज्वलंत मुद्दे आहेत लोकांसमोरचे, ते मुद्दे त्या मुद्द्यांची उत्तर ह्याच्याकडे नाही आहेत. मग आता काय करायचं, तर लोकांची दिशाभूल करण्याकरिता अशा पद्धतीने आमच्या अक्को अमरावतीला महिन्या महिने मागच्या महिन्यामध्ये एक कोणीतरी पंडित होता, महाराज होता, शर्मा होता, तर त्याचं आठ दिवसाचं प्रवचन आणि कुठे अमरावतीला, की जे अमरावती की ज्याच्यामध्ये गाडगे महाराजांची कर्मभूमी, तुकडोजी महाराजांची कर्मभूमी, पंजाबराव देशमुखांची कर्मभूमी, त्या कर्मभूमीमध्ये सात दिवस आठ दिवस एक चालतं. त्याच्यामध्ये तो बाबा सांगतो की अभ्यास केला नसेल पोरांनी चिंता करू नका, फेल व्हायची चिंता करू नका, महादेवाच्या पिंडीवर बेलाच्या मधल्या पानाला सहज लावा, ती त्याच्यावर चिटकवा, पोरग पास होऊन जाईल. नोकरी लागत नसेल तर धतुऱ्याचं फुल चढवा, नक्की नोकरी लागून जाईल. आणि त्यांनी एकतर इतकं जबरदस्त सांगितलं की ही एक बाई आहे, तिने आता मला सांगितलं, निरोप दिला की तिचं गर्भाशय काढून टाकलं होतं, मात्र तरी सुद्धा तिने काय म्हणतात त्याला महादेवाची पूजा केली, अमुक केली, कथा केली, अमुक केलं, आणि त्याच्यानंतर मग ती गर्भार राहिली. जिची गर्भ पिशवी काढून टाकली ती बाई देवाची पूजा केल्यानंतर गर्भार राहते आणि ती म्हणते की मला मूल झालं. तो महाराज म्हणतो आई है क्या, आई है क्या, बहनजी आई है क्या, आणि बहनजी तिथून येते, मग ती बहनजी तर ते मूल घेऊन तो तिथं पिंडीला लावतो. आणि दुर्दैवाची भाग अशी आहे साहेब की त्याच्यामध्ये त्या मंचकावर ज्या तुकडोजी महाराजांचा आश्रम आहे मोझरीला, त्या मोझरीचा सध्याचा जो व्यवस्थापक आहे जनार्दन बोथे नावाचा, तो हजर असतो तिथे. हे सगळं अंधश्रद्धेचं चालू असताना तो पूजा करतो आणि तिथे स्टेजवर यांचे फोटो लावलेले असतात तुकडोजी महाराजांचे, गाडगे महाराजांचे, आणि बाकीचे दोन तीन लाख लोक तिथं आलेली असतात. बरं, हे सगळं आयोजन कोण करतं? तर तिथला आमदार आणि खासदार अमरावतीचा. आता मला सांगा, या लोकांना, या लोकांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे की काय तुम्ही अंधश्रद्धा पसरवता? या कार्यक्रमाला लोकांनी जायला पाहिजे की त्यांना जोडे मारायला पाहिजे? बरं, ह्यावर कोणी लिहायला तयार नाही. केवळ आमचं वर्तमानपत्र सोडल्यास आणि आमचे तिथले दिलीप एडतकर जी आहेत त्यांनी खूप छान याच्यावर अग्रलेख लिहिला. परंतु एकंदरीतच जी काही पत्रकारिता समोरची अशा पद्धतीची जी काही आव्हानं आहेत किंवा लोकांची जी काही मानसिकता बदललेली आहे, बिघडलेली आहे, त्या सगळ्या संदर्भामध्ये चॅलेंजेस सध्याच्या घडीला पत्रकारांच्या समोर खूप मोठे आहेत. लोकांचं डोकंही फिरलेलं आहे आणि काय म्हणजे एक जल लोटा सम समस्या का हल, आणि हे रुद्राक्ष घाला तुमचं सगळं, म्हणजे आपण विज्ञान एकीकडे आपण चंद्रावर जाण्याच्या गोष्टी करतो आणि दुसरीकडे सत्ताधारी पार्टी लोकांना अशा पद्धतीने देव देव मंदिर मस्जिद मध्ये जर अटकून बिघडवून टाकत असेल, भांडणं लावत असेल, तर चॅलेंजेस सध्याच्या घडीला ज्यांना लिहायचं आहे ना किरणभाई, त्यांच्या समोर प्रचंड सध्याच्या घडीला हे आहेत, म्हणजे अपॉर्च्युनिटीज आहेत म्हणजे लिहिण्यासाठी. एवढं मी आपल्याला सांगतो, फक्त लिहिणारा पाहिजे आणि ते छापणारा पाहिजे. आम्ही आमच्या वर्तमानपत्रामध्ये हे सगळं छापत राहतो, सातत्याने छापत राहतो.
पोहरे सर, तो की एकूणच जी पत्रकारितेच्या संदर्भात तुम्ही सध्याची स्थितीबद्दल मला एक विचारायचंय की पत्रकार हा सुशिक्षित असतो, सुशिक्षित वर्ग प्रबोधन करणारा वर्ग मानला जातो, तो या पद्धतीनं अधोगतीला आलेला आहे, त्याला स्वतंत्र आवाज तो उचलत नाहीये.
जी
पत्रकारांना सुद्धा सत्तेच्या सोबत स्वतःची स्थिती वाढवायची आहे की त्यांनी लोकांच्या किंवा मालकांची पत्रकारिता करण्यामध्येच ते स्वतःला धन्य मानत आहेत का? त्यामुळे ही परिस्थिती आहे.
नाही किरणभाई, मला तुम्ही सांगा पत्रकारांचा याच्यात काय चुकलेलं आहे? मला सांगा, तो त्याची पत्रकारिता करतो, पण त्यांनी पाठवलेली बातमी जर संपादक मालकाच्या सूचनेनुसार लावत नसेल, एक गोष्ट, आणि सातत्याने त्याच्यावर अशा पद्धतीने प्रेशर असेल तो, आणि प्रत्येकाला आपलं पोट आहे. आता नुकतंच आपण ज्याचा उल्लेख केला, अं, नागपूरच्या अधिवेशनामध्ये मला तिथं त्या पत्रकार गॅलरीमधून आवाज उचला उचलावा लागला. तर मी शेवटी का उचलला तिथं आवाज? गोष्ट अशी आहे की तिथं अनेक पत्रकार हजर होते, पण त्या पत्र पत्रकाराला सुद्धा प्रपंच आहे, पोट आहे. त्याला असं वाटतं की त्याला जरी दिसत असलं की जे काही चाललंय हाऊसमध्ये आठ दिवसापासून नुसतंच वेळ वाया गमावला जात आहे. त्याला वाटत तरी, कारण अनेक पत्रकार माझ्याशी बोलले की काय साहेब काय अर्थ नाही, काय चाललं नाही वगैरे आणि काही नाही. आणि हाऊसमध्ये खाली लोक किती बसलेले, सहा सात लोक, दोनशे अठ्ठ्याऐंशीचं हाऊस आणि त्याच्यामध्ये सहा लोक बसलेले आणि तिथे नुसतं आरक्षण आरक्षण या विषयावर तीन दिवसापासून चर्चा आणि गेले सात आठ दिवस त्यांनी वाया गमावलेले. मग शेवटी आता मी म्हटलं की बा चला आता माझा तर काही कोणी मालक नाही, मला तर काही नोकरीतून काढत नाही.
पत्रकार पत्रकारिता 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 हा जसा मालकांनी धंदा करून टाकलेला आहे, तसं त्याच्या खा त्याच्यात काम करणाऱ्या पत्रकार ही पत्रकारिता हा पोट पाण्याचा धंदा केला आहे का? आणि मग असं असेल तर पत्रकारिता पत्रकारिता उरली आहे का? म्हणजे पत्रकारितेचा अंत झाला आहे का?
हा, तुम्ही म्हणता तशी परिस्थिती आली आहे. दुर्दैवाने काय झालेलं आहे, पत्रकारिता हे एक व्रत आहे आणि याच्यामध्ये कसं आहे की हे व्रत आहे असं ज्यांनी समजलं ते पुढे आहेत किंवा ते माझ्यासारखे या सगळ्या संदर्भामध्ये अगदी ज्याला काय म्हणतात की सत्य जे आहे ते अगदी नग्नपणे मांडायचा प्रयत्न करतात. परंतु असे अनेक मालक आहेत की जे केवळ पत्रकारिता हे याच्यासाठी त्यांनी वर्तमानपत्रासाठी चालू केलेलं आहे की जे त्यांचे जे काही समजा घटनाबाह्य किंवा इतर धंदे असतील त्या धंद्यांना संरक्षण म्हणून जर ते लोक चालू करत त्यांनी पत्रकारिता किंवा वर्तमानपत्र काढली असतील तर निश्चितपणे ते सत्तेसोबत पंगा घेऊ शकत. तर त्यामुळे मग ते काय करतात सातत्याने की मग अशा पद्धतीने आज ह्या पार्टीसोबत उद्या, म्हणजे प्रत्येक जण अशा पद्धतीचे जे काही मालक असतात ते सातत्याने सत्तेसोबत राहण्याचा प्रयत्न करतात की त्यांना असं वाटतं बा की नाही उगाच माझं काहीतरी हे अटक करतील, चौकशी लावतील, टमकं होईल ढमकं होईल. हे मी म्हणजे बोलतो आहे याच्यामध्ये आपल्याला लक्षात आलं असेल मी कोणाबद्दल आणि कसं बोलतो. पत्रकारिता जुनी जी काही होती म्हणजे ती जांभेकरांची असेल किंवा ती आपल्या तत्कालीन अत्र्यांची असेल किंवा अजून आपलं याच्यामधले असतील जुन्या काळातले मोठे मोठे पत्रकार जे आपले होऊन गेले त्यांची, ते असे जुमानत नव्हते ना कुणाला. आज काय झालेलं आहे, जो काही पत्रकार असेल किंवा जास्ती म्हणजे विशेष करून संपादक जे काही आहेत त्या संपादक काय करतात, मालक काय करतात माहितीये काय की त्या कोणाची ठेकेदारी आहे, कुणाला कुणाला घरं पाहिजे आहेत, कुणा म्हणजे प्रत्येक जण सत्तेच्या समोर दबलेला आहे, त्यामुळे सत्तेसोबत तो सत्तेसमोर तो काही पंगे घेऊ शकत नाही. आणि मग असे जे काही लोक आहेत, खरं म्हटलं म्हणजे त्यांचा पत्रकारिता क्षेत्रात काम नाही, परंतु स्वतःला संरक्षण पाहिजे म्हणून अशी काही लोक पत्रकार येतात, त्याच्यामुळे पत्रकारिता बदनाम होते. एक तुम्ही समजून घ्या, विषय आहे वाचकांचा.
मी तेच विचारत मी तेच विचारत होतो. एकूणच ही लोकपत्रकारिता होती, त्या लोक पत्रकारितेचा अंत झाला आहे का? आणि मालक पत्रकारिते मालक पत्रकारिता सुरू झालेली आहे का? कारण की लोक पत्रकारिता म्हणजे लोकांचे प्रश्न आले पाहिजे, त्यांच्या व्यथा, त्यांचं मत आलं पाहिजे. आता ती ती आहे की मालक पत्रकारिता आहे, काय नेमकं म्हणजे?
दुर्दैवाने तुम्ही जे बोलताय ते बहुतांश खरं आहे. फार कमी असे पत्रकार उरले आहेत सध्याच्या घडीला की जे इतक्या काय म्हणतो त्याला बेधाडक बिनधास्तपणे लिहू शकतात किंवा कामं करू शकतात. काय झालंय आता, आम्ही सुरुवातीपासून ही सगळी बंधनं पाळली. आम्ही कुण्याही मुख्यमंत्र्याकडे मला हा ठेका दे, मला हा कॉन्ट्रॅक्ट दे म्हणायला गेलो नाही. गेलो आहे अनेकदा संपादका मालका याच्या मंत्र्यांकडे किंवा याच्याकडे, परंतु ते पब्लिकच्या कामासाठी गेलो आहे की साहेब हे पब्लिकचं काम आहे, टमकं काम आहे, ढमकं काय, फॉर जनरल म्हणजे काय म्हणतो सार्वजनिक कामासाठी आम्ही जरूर गेलो आहे तर म्हटलं आहे. आणि याची जाणीव असल्यामुळे ती माणसं माझा आदर सुद्धा करतात, हे मला अगदी असं याच्यामध्ये नमूद केलं पाहिजे. परंतु आता कसं आहे की जर ही जी काही बाकीची इतर मंडळी आहेत हे जर स्वतःच्याच साठी धंद्यासाठी किंवा काय करत असतील आणि ज्यांची बोटं अनेक दहा ठिकाणी फसलेली आहेत ती काय पत्रकारिता करणार आहेत, करू देणार आहेत संपादकांना किंवा पत्रकारांना, हा आपण विचार करायचा मुद्दा आहे. त्या दिवशी हाऊसमध्ये
पत्रकार पत्रकार दिन पत्रकार दिन आता येतो आहे, पत्रकार दिन आहे. काय खंत आहे तुमच्या मनात पत्रकारितेचे करून की आणि काय तुम्ही करू, कसं काय झालं पाहिजे की काय खंत?
तुम्ही ते जे म्हटलंय ना पत्रकार दिन म्हटलं की नाही, तर त्याला दुसऱ्या अर्थाने घ्या, पत्रकार खरोखर दीन झाला आहे या सगळ्या संदर्भामध्ये, लीन झाला आहे. आणि त्याचं कारण असं आहे की नको ती माणसं पत्रकारितेत घुसल्यामुळे हे सगळं असं सगळं झालेलं आहे. असं आहे, तुम्ही लक्षात घ्या ना, रामनाथ गोयंकांच्या वेळची जी काही पत्रकारिता होती किंवा अजूनही लोकसत्ताची जी काही अग्रलेख किंवा हे असतात, मी कालच वाचत होतो, तर अशी वर्तमानपत्र आहेत ना अजूनही बरीच आहेत. सगळ्या अनेक वर्तमानपत्रांमध्ये सत्तेच्या सोबत पंगे घेत किंवा आरशे दाखवत, वर्तमानपत्राचं काम काय आहे, एका हातामध्ये दिवा घ्यायचा, एका हातामध्ये आरसा घ्यायचा, जिथं अंधार असेल तिथं दिवा उजेड पाडायचा आणि एखादा जर मनुष्य बरबटलेला असेल तर त्याला आरसा दाखवायचा आणि सांगायचं की बाबा तू असा असा आहेस म्हणून. तर पण काय झालं की एका जमान्यामध्ये जी सत्ताधारी होती ती तशी होती. मी माझंच उदाहरण सांगतो. काय झालं, तसं विलासराव देशमुखांसोबत माझे खूप छान संबंध होते, सगळ्याच मुख्यमंत्री किंवा कोणी, माझे व्यक्तिगत मी कोणावर कधी व्यक्तिगत नाही टीका करत, म्हणजे त्याच्या खाजगी आयुष्याबद्दल किंवा. तर एका ते तुम्हाला माहिती आहे मागच्या वेळेला काँग जो काँग्रेसचे आमदार होते म्हणजे खामगावचे सानंदा, त्याचे काहीतरी बरेच सावकाराचे प्रकार आम्ही ते खूप छापले, शेतकरी आत्महत्या ज्या होत होत्या त्या संदर्भामध्ये की बा हे असं असं आहे वगैरे, आणि तो प्रश्न घ्या. तर तिथं त्यावेळेला काय झालं, त्यावेळच्या मुख्यमंत्री जे विलासराव त्यांनी तिथं पोलीस स्टेशनमध्ये हे सांगितलं की यांच्या विरोधात कुठलाही गुन्हा दाखल करू नका. आम्ही ते त्यांचं पत्र जसं जसं आमच्या वर्तमानपत्रात छापलं की शेतकऱ्यांच्या ऐवजी सावकाराच्या मागे उभे राहणारे मुख्यमंत्री विलासराव, आणि ते सगळा किस्सा वगैरे सांगितला की याची तक्रार घेतल्या जात नाही. तर ते घेऊन आम्ही मग तो याच्यामध्ये पाठवला हायकोर्टमध्ये शेतकरी. हायकोर्टाने पी I L दाखल करून घेतली आणि त्यांना दहा हजाराचा दंड ठोकला. पण विलासरावांना कुठून कुणीतरी सल्ला दिला, विलासराव मग सुप्रीम कोर्टमध्ये गेले. सुप्रीम कोर्टाने तो दंड दहा लाख रुपये करून. मग तो असं झाल्यानंतरही विलासरावांना मी कधी फोन केला तर ते कधी फोन उचलायचे माझा, त्याच बरोबर बोलायचे सुद्धा व्यवस्थितपणे, आणि ते कडवटपणा नव्हता.
हं.
तो पूर्वीच्या राजकारण्यांमध्ये ती जी एक काय म्हणतो त्याला नैतिकता होती ती दुर्दैवाने आजकालच्या ह्या राजकारण्यांमध्ये नाही.
हं.
त्यांच्या विरोधात काय बातमी किंवा काय टाकलं की लगेच ती व्यक्तिगत दुश्मनी. अरे बाबा, जी बातमी आली आहे ती तुझ्याबद्दल नाही आहे, तू मुख्यमंत्र्यांच्या बद्दल आहे किंवा मंत्र्याबद्दल आहे, व्यक्तिगत विलासरावांबद्दल आपण काही लिहिलं नव्हतं किंवा. पण हे सगळं समजून घेणारी राजकीय लोक किंवा ती जी काय म्हणतो त्याला समजदारी सध्याच्या राजकारणांमध्ये नाही आहे, हे आपल्याला मी तुम्हाला प्रकर्षाने नमूद करतो.
पण मग आता याच्यातून मार्ग जर काढायचा असेल तर काय मार्ग आहे याच्यातनं?
मार्ग काय, आपण आपलं काम करत राहायचं. होऊ शकते हे बदल होईल, लोकांना कळेल. असं नाही आहे की हे सगळं लोकांना कळत नाही किरणभाई.
हां.
There are people who are appreciating all this thing.
बरोबर.
आता तुम्ही मला तुमचंच उदाहरण द्या ना, तुम्ही आजच्या या पत्रकार दिनानिमित्त तुम्ही शोधून मला पकडलं ना, तुम्हाला माहित आहे की नाही नाही प्रकाशभाई खरी पत्रकारिता करतात, त्या असं नाही आहे.
हां.
People are there who appreciate आणि जे त्याची काळजी कदर करतात.
हां.
त्याच्यामुळे पत्रकारांनी निराश होण्याची गरज नाही आहे.
बरोबर. धन्यवाद प्रकाश पोहरे सर, तुम्ही मॅक्स महाराष्ट्रशी अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलले आणि खूप चांगल्या पद्धतीनं प्रकाश पोहरेंनी पत्रकारितेची व्याख्या केली. ते असं म्हणाले की देशातील पत्रकाराचं किंवा जगातील कुठल्याही पत्रकाराचं काम हे कसं आहे, तर एका हातामध्ये दिवा आणि दुसऱ्या हातामध्ये आरसा घ्यायचा. जिथे अंधार असेल तिथे प्रकाश करायचा, जिथे काही वाईट घडत असेल त्या व्यक्तीला त्याचा आरसा दाखवायचा. तुम्ही त्यांचं ऐकलेलं आहे. तुम्हाला नेमकं काय वाटतं तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा. पाहत रहा Max Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. धन्यवाद.